महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रुईशेत भोमोली हद्दीतील रस्त्यांच्या डांबरीकरणाचे रखडलेलं काम अखेर मार्गी लागलं असून हे काम शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या विशेष प्रयत्नातून आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या आमदार निधीतून पूर्ण करण्यात येत आहे. या महत्त्वपूर्ण विकास कामाचे भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ लवकरच संपन्न होणार आहे. या रस्त्याची अवस्था अनेक दिवस खराब असल्यानं ग्रामस्थांना दळणवळणासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. स्थानिक नागरिकांनी वारंवार केलेल्या मागणीची दखल घेत शिवसेनेच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला. त्यानुसार आमदार निधीतून आवश्यक तरतूद करून रस्त्यांच्या डांबरीकरणाचं काम सुरू करण्यात आलंय. या विकास कामाचं उद्घाटन शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी तसंच ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबळेच्या उपसरपंच रसिकाताई राजाभाई केणी यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कामामुळे परिसरातील नागरिकांना सुरक्षित आणि सुलभ वाहतुकीचा लाभ मिळणार असून ग्रामविकासाला चालना मिळणार आहे.
कुडू जिल्हा परिषद, आता नवीन झालेला आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातील रुईशेत भोमोली हा 4 किलोमीटरचा रस्ता आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या प्रयत्नातून आणि महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या जो निधी आहे इथे या रस्त्यासाठी मंजूर करून दिला आणि त्या निधीमुळे आज हा कित्येक वर्ष रखडलेला रुईशेत भोमोलीचा रस्ता आज महेंद्र शेठ दलवी यांच्या प्रयत्नाने इथे होत आहे. आणि ह्या 4 किलोमीटरच्या रस्त्यावर अनेक माझे ठाकूर समाजाचे बांधव, आदिवासी समाजाचे बांधव असतील तर ह्या लोकांना ह्या इथून ह्या रस्त्यातून जाताना खूप त्रास व्हायचा. शाळेतील विद्यार्थ्यांना इथून जाताना खूप त्रास त्रास व्हायचा. त्यामुळं हा तातडीने रस्ता आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या आमदार फंडातून मंजूर करून या रस्त्याला आज सुरुवात होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.